नमस्कार शेतकरी बांधवांनो, मानसी ऍग्रो फार्म, शनिमांडळ, तालुका जिल्हा नंदुरबार. बऱ्याच दिवसातनं आपण एक आज व्हिडिओ बनवत आहे. याचं कारण काल झालेला अवकाळी पाऊस, हे तुम्ही बघू शकता. प्रमाणाच्या बाहेर जोराचा पाऊस होता व गारपीटही झालेली आहे या क्षेत्रात. या आपल्या बागेवर अक्षरशः गारपीटही झालेली आहे. त्याचं निशाणही दाखवतो तुम्हाला. दुसरी गोष्ट शेतकरी बांधवांनो, तुम्ही पेरू लागवड करत असाल, नुसता विचारही केला तरी तुमचा विचार, तुमचा निर्णय हा योग्य आहे असं समजा. कारण कुठलीही गोष्ट करत असताना त्याच्या पॉझिटिव्ह गोष्टी काढायच्या, निगेटिव्ह गोष्टी काढायच्या, की आपण जे करतोय ते काय करतोय, कशासाठी करतोय आणि का करतोय. आणि दुसरी गोष्ट, केल्यानंतर त्याचे आउटपुट काय निघणार आहे, रिझल्ट काय निघणार आहे भविष्याच्या दृष्टीने. वातावरण आहे, आपण शेतकरी आहोत, आपल्याला निसर्गाच्या भरोशावर राहून बी चालत नाही आणि निसर्गाच्या विरुद्ध जाऊन बी चालत नाही. सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. मी लागवड करण्याचा निर्णय घेतला. आपल्याकडं 12 एकर क्षेत्र आहे. चांगल्या जागेत न करता एकदम खडकाळ जागेवर आपण लागवड केली. तुम्हाला दाखवतो, हे पहा ही परिस्थिती. ही जी बाग आहे ही ह्या प्रकारे टेकडी होती. ही अजूनही आपलं बाकीचं काम बाकी आहे, बघू शकता तुम्ही. काही शेतकरी म्हणतील की याच्यात 10,000चा कापूस येणं ही मुश्किल आहे. या प्रकारे आजही काम बाकी आहे बाकीचं. ह्या जागेवर रेडी करून आपण ही बाग लावलेली आहे. तुम्ही बघू शकता बागेची ग्रोथ, ग्रीनरी, कसल्याही प्रकारचा अटॅक नाही, सकिंग पेस्ट नाही, मावा, तुडतुडा, थ्रीस, पांढरी माशी नाही, आडी नाही, मिलीबग नाही. मला कालही कॉल आला एका शेतकऱ्याचा, एवढ्या प्रमाणात मिलीबगचा अटॅक होता की ते शेतकरी अक्षरशः हैराण होऊन गेले. आणि दुसरी गोष्ट, योग्य नियोजन, योग्य माहिती नसल्यामुळे ज्यांनी जे सांगितलं त्याप्रमाणे ते स्प्रे घेत गेले. आणि चुकतं कुठं माहिती आहे का शेतकरी मित्रांनो? सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगतो तुम्हाला. अटॅक आला पिकावर, तो सकिंग पेस्टचा असो, आडीचा असो, मिलीबाग असो, निमॅटोड असो, कुठल्याही प्रकारचा असो, कुठल्याही पिकावर असो, त्याच्यात चार स्टेज असतात, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी. अटॅक कुठल्या स्टेजला गेलेला आहे हे देखील शेतकऱ्याने ओळखणं महत्त्वाचं आहे. मी पहिल्या मागच्या माझ्या व्हिडिओत बी बोललो आहे, बेसिक नॉलेज शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जर ते नसलं तर माणूस खूप हैराण होतो.
नुकसानही होते, टाईमही वाया जातो, पैसेही जाता, मेहनतही जाते. मला एक शेतकऱ्याचा कॉल आला, मिलीबाग जवळजवळ त्यांचा चौथ्या स्टेजला गेलेला आहे आणि ते स्प्रे करत आहे वेगळ्याच कुठल्या तरी औषधांची. तर मला सांगा, एक दोन फवारणीत कसा रिझल्ट येईल? जर अटॅक हा तुमचा तिसऱ्या चौथ्या स्टेजला गेला तर तुम्हाला काही कमी दिवसांच्या अंतरानं 3 ते 4 फवारण्या घेशाल कंटिन्यू, त्या बी योग्य, तरच रिझल्ट येईल. नाही तर मारून दिली आणि 15 दिवस 20 दिवस वाट बघू, त्याच्यात रिझल्ट येत नाही. हे तुम्ही बघू शकता आपली बाग कुठल्याप्रमाणे फ्रेश आहे, कसलाही अटॅक नाही, काय नाही. काल अक्षरशः गारपीट झालेली, अवकाळी पावसाचं सावट आलं, पाऊस पडला. मित्रांनो, पावसाळ्यात जूनमध्ये जेव्हा आपण वाट बघतो, पहिल्या दुसऱ्या धमाकेदार पावसातही शेतात पाणी जमा होत नाही. एवढ्या उन्हाळ्यात तापलेली जमीन असूनसुद्धा काल जो पाऊस झाला त्याच्यात तुम्ही बघू शकता अजूनसुद्धा ओलावा आहे पाण्याचा बऱ्यापैकी, म्हणजे ओलावा तर आहेच पण पाणी साचलेलं आहे. एवढं मुरमाड शेत असून की ज्यांचं चांगलं असेल थोडं बऱ्यापैकी मध्यम किंवा थोडं ब्लॅक सॉईल असेल तर त्यांचे काय हाल होतील विचार करा. कांदे गव्हाचं खूप नुकसान झालेलं आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्याला दोनच गोष्टींना समोर जाऊन शेती करायची. एक राजकारणी सिस्टीम, जे हमीभाव नाही, काय नाही, बाजाराचा पत्ता नाही, आणि दुसरी गोष्ट निसर्गाचं संकट. या दोन गोष्टींना आपल्याला जीवनभर लढावंच लागणार आहे. हे तुम्ही बघू शकता बागेची ग्रीनरी, फ्रेशनेस, गारपीट असूनही एकही कडी गळालेली नाही आहे. सगळ्यांची गडचे असं म्हणायचं नाही आहे, सॉरी, सगळ्यांचीच गळते भाऊ, परंतु जर आपण योग्य नियोजन केलं, व्यवस्थित ट्रीटमेंट राहिली, सगळ्या गोष्टी दिलेल्या राहिल्या तर झाड हे ट्रेसमध्ये जात नाही. आणि दुसरी गोष्ट मी म्हणलो होतो ना की गारपीटमुळे काय झालं, फक्त एकच थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे. आपण तुम्ही बघू शकता ही पानं या प्रकारे फाटली आहेत पानं. हा सगळा गारपीटचा प्रमाण आहे, हे सगळं त्याचं प्रमाण आहे, त्याचा परिणाम आहे हा. अक्षरशः हरभऱ्यासारखी गार होती, परंतु नशीब माझी मेहनत रंग आली की कडी एकही तुम्ही खाली दाखवतो लागल्यास खाली बघू शकता, एकही कडी ड्रॉप झालेली नाही एवढ्या गारपिटी आणि एवढ्या अवकाळी पावसाच्या मानानं.
म्हणून मेहनत तर आपण करतोच, पण योग्य नियोजन, योग्य मार्गदर्शन, सगळ्या गोष्टी, ट्रीटमेंट प्रॉपर वेळेवर, सगळ्या फवारणी औषधं चालली तर कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. या तुम्ही बघू शकता, आता सगळ्या आपल्या जवळजवळ 60% कड्या उमलायला लागल्या आहेत, सेटिंग व्हायला लागली आहे. कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही. मला सगळ्यात मोठं टेन्शन होतं की कालचं जे वातावरण बघितलं, जबरदस्त भयानक परिस्थिती होती. गडगडाट, विजा, ती गार. आता तुम्ही बघू शकता, ही जी कडी सेम ह्या साईजची गार पडलेली होती, तरी आपल्याला काही अडचण आलेली नाही आहे. याचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं नियोजन. ह्या प्रकारे सगळ्यांनी केलं तर काही अडचण येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, मी मिरची झाली, पपई झालं, केळी झालं किंवा इतर पिकं झाली, यांच्यापेक्षा पेरू लागवड करायच्या पहिले 10 वेळेस विचार केला की नैसर्गिक आपत्तीला, नैसर्गिक संकटाला कुठलं पीक सामोरे जाऊ शकतं, जेणेकरून आपली मेहनत वाया जाणार नाही, आपला हौसला. आणि ते म्हणतात ना, first impression is best last impression, sorry, first impression is last impression. तुम्ही काहीतरी प्रयत्न करत आहात आणि पहिल्याच प्रयत्नात जर कधी मोठं अपयश आलं तर माणूस खचतो, जीवनभर नवीन हिंमत करत नाही. त्याकरता करताना कुठलीही गोष्ट एक लक्षात ठेवायची की आपण काय करतोय, याचा आउटपुट काय निघेल पुढं, याचा रिझल्ट काय राहील, याला धोके काय आहेत आणि जर आले धोके तर आपण कसं सामोरे जाऊ शकतो, याचा विचार करायचा. हे तुम्ही पूर्ण बाग बघू शकता, आपल्याला कुठेही सिंगल कडीही गळालेली नाही आहे, एवढं गारपीट वगैरे असूनसुद्धा. हे पहा, हे पूर्ण पाला अक्षरशः छिद्रे पडले आहेत पाल्याला. म्हणून शेतकरी बांधवांनो, कुठल्याही गोष्टी आज आधुनिक झालेलं आहे सगळं, टेक्नॉलॉजी आहे, माहिती भरपूर आहे, सोशल मीडियाद्वारे भेटते, प्रत्यक्ष भेटते. 2-4 गोष्टी चौकशी करूनच करा. धन्यवाद. काही अडचण असेल तर मानसी ऍग्रो फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉल करा. आता तुम्ही बघू शकता आपली बऱ्यापैकी सेटिंग व्हायला लागलेली आहे कळ्या उमलून. याप्रमाणे सेटिंग आहे, कुठल्याही प्रकारची आपल्याला अडचण आलेली नाही आहे, सगळं व्यवस्थित आहे. आता हे बघा, ह्याप्रमाणे तयार व्हायला लागली आहेत कडी.
आज आपण बघितले व्हिडिओ आल्या बऱ्यापैकी काही नुकसानग्रस्त भागात, जिथं केळी आडवी पडली, पपईचं नुकसान झालं. हे काही पिकं हे नैसर्गिक संकट हे झेलू शकत नाही. परंतु मी तर मला भाग्यशाली म्हणतो की मी हा निर्णय घेतला. हे पहा, हे तुम्ही बघू शकता, या लेवलला कडी सेट झाली आहे. मला कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही. म्हणून कुठलीही गोष्ट करताना चार ठिकाणी चौकशी करा. कारण शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी एकच गोष्ट मोलाची आहे, ते म्हणजे तुमचं मेहनत, तुमची मेहनत आणि तुमचं धैर्य, तुमची हिंमत. तुम्हाला कोणीही वाली नाही आहे. आपण लाख उत्पन्न काढू, आपला मालाचा भाव ठरवायची आपल्याला शाश्वती नाही आहे, आपण ठरवू शकत नाही. म्हणून वेगळं काहीतरी करणं आणि या सगळ्या गोष्टींवर मात करून पुढं येणं. आणि दुसरी गोष्ट, जीवनात अशक्य काहीच नाही मित्रांनो, काहीच नाही. जर हृदयापासनं मधून मधून जर कधी ठरवून घेतलं ना, काही अशक्य नाही आहे माणसाला. आणि दुसरी गोष्ट हे तर मला आता जॉब करून रिकामा वेळ काढून सगळ्या गोष्टी करतोय. फ्री झालो तर याच्यापेक्षा ब्राईट रिझल्ट राहील आणखी. ठीक आहे, धन्यवाद.